नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सोळा एप्रिल रोजी आहे संकष्टी चतुर्थी. चैत्र महिन्यातील ही चतुर्थी आहे. ही केवळ व्रतपूजेसाठीच नाही तर एक सुवर्ण संधी आहे आपल्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी, बाप्पांकडे आपल्या मनोकामनांचं साकडं घालण्याची. शिवाय सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बुधवारच्या दिवशी ही संकष्टी विशेष ठरणार आहे, कारण या दिवशी सर्वार्थ सिद्धी, अमृतसिद्धी, भद्राव आणि शिवावास हे चार अत्यंत शुभ योग एकत्र आले आहे. या योगात केलेले पूजा, व्रत आणि उपाय अधिक फलदायी ठरतात असं सांगितलं जातं. चला तर मग जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीचे इच्छापूर्ती उपाय. शिवाय या दिवशी पूजा कशी करावी, कोणती गोष्ट खास लक्षात ठेवावी आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ देताना कोणती प्रार्थना करावी. दरवर्षी चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते आणि हा दिवस बाप्पांच्या पूजेसाठी खास मानला जातो. असा विश्वास आहे की या दिवशी जर मनापासून श्री गणेशाची पूजा केली तर बाप्पा सगळे विघ्न दूर करतात आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण करतात. आता या संकष्ट चतुर्थीचा मुहूर्त काय बघूया. चैत्र महिन्यातील विकट संकष्टी चतुर्थी बुधवारी सोळा एप्रिल रोजी साजरी होणार आहे. पंचांगानुसार चतुर्थी तिथी दुपारी एक वाजून सोळा मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि सतरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थीचा उपवास सोळा एप्रिल रोजीच केला जाईल. या दिवशी काही खास शुभयोग तयार होत आहे, ते म्हणजे सर्वार्थ सिद्धी योग, अमृतसिद्धी योग, भद्राव आणि शिवावास. या शुभ मुहूर्तांमध्ये बाप्पांसोबत भगवान शिवशंकरांची पूजा केली तर आयुष्यात सुख, समृद्धी आणि सौभाग्य वाढतं असं म्हटलं जातं. मग हे संकष्टी चतुर्थीचं व्रत कसं करायचं? तर सकाळी लवकर उठून अंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावी आणि उपवासाचा संकल्प करावा. घरात देवघर स्वच्छ करून लाल किंवा पिवळ्या कपड्यावर बाप्पांची मूर्ती ठेवावी. मूर्ती नसेल तर एक सुपारी ठेवून त्याला गणपती मानून पूजा करावी. पंचामृतानं गणपतीला अभिषेक करावा आणि मग स्वच्छ पाण्याने आंघोळ घालावी. त्यानंतर त्याला तांदूळ, चंदन, फूल, दुर्वा, मोदक अर्पण करावे. संध्याकाळी चंद्राला अर्घ द्यावं. अर्घ देताना दूध, पाणी आणि पांढऱ्या फुलांनी द्यावं. शेवटी दिवा लावावा. धूप लावून बाप्पांची आरती करावी आणि मग उपवास सोडावा.
या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री दहा वाजता आहे, त्यावेळी अर्घ द्यावं. शिवाय या दिवशी चंद्रदर्शन करणं हे अत्यावश्यक मानलं गेलंय. शिवाय संकष्टीच्या दिवशी भद्राही आहे. सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत ही भद्रा असेल. पण ही भद्रा स्वर्गात आहे, त्यामुळे पृथ्वीवर याचा काही वाईट परिणाम होणार नाही. म्हणजेच तुम्ही कोणतेही शुभ काम या दिवशी आरामात करू शकता. तर मंडळी, हा शुभ दिवस अजिबात चुकवू नये, ही संधी घालवू नये. बाप्पांची कृपा मिळवण्यासाठी या संकष्टीचं व्रत आवर्जून करावं. आता या दिवशी इच्छापूर्तीसाठी आणि संकट दूर करण्यासाठी कोणते उपाय कोणते प्रभावी उपाय केले जाऊ शकता बघूया. सर्वात आधी सकाळी उपवास करून पूजा करताना बाप्पाला एकवीस मोदक अर्पण करावेत. प्रत्येक मोदक अर्पण करताना आपल्या मनातील एक एक इच्छा बाप्पांच्या चरणी व्यक्त करावी. शेवटी <coughs> संकटनाशक स्तोत्र वाचावं आणि बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करावी. दुसरा उपाय म्हणजे बाप्पांना दुर्वा फार प्रिय आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एकवीस दुर्वांच्या जोड्या बर बाप्पांना अर्पण कराव्या. प्रत्येक जुडी अर्पण करताना आपल्या अडचणी आणि मनातील इच्छा बोलाव्यात. हे उपाय खूप प्रभावी मानले गेले. त्याचबरोबर या दिवशी इच्छापूर्तीचा संकल्प करून रात्री दहा वाजता चंद्राला दूध, पाणी आणि पांढऱ्या फुलांनी अर्घ द्यावं. अर्घ देताना म्हणावं, हे सोमदेव आणि गणपती बाप्पा, माझ्या जीवनातील सर्व संकट दूर करा आणि माझ्या इच्छा पूर्ण करा. यावेळी आपल्या मनातील इच्छा सांगाव्या. हा उपायसुद्धा अतिशय प्रभावी मानला गेला आहे. शिवाय या दिवशी गणपती अथर्वशीर्ष एकवीस वेळा वाचल्यानं मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. हे वाचन शांत आणि एकाग्र चित्तानं करावं. याचबरोबर जर गणपतीची मूर्ती आपल्याकडे नसेल तर एक स्वच्छ सुपारी घेऊन त्याला गणपती समजून पूजा करावी आणि पूजा झाल्यावर ती सुपारी लाल कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवावी. हा उपाय केल्यानं आर्थिक अडचणी दूर होतात असंही सांगितलं जातं. याचबरोबर एका पानावर आपली इच्छा लिहा, जसं माझं घर व्हावं, नोकरी व्हावी असं लिहून मोदकासोबत बाप्पांजवळ ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी ते पान वाहून द्यावं. हा एक प्रभावी इच्छापूर्तीचा उपाय मानला गेला आहे. मात्र हा संकष्ट चतुर्थीच्या दिवशीच केला जाऊ शकतो. त्याचबरोबर मुलांसाठी आईने करायचा उप करायचा विशेष उपाय म्हणजे <coughs> आईने संकष्टीच्या दिवशी संध्याकाळी बाप्पांसाठी एक छोटासा फुलांचा हार स्वतः तयार करावा आणि बाप्पांना अर्पण करून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थ कर प्रार्थना करावी. हा उपायसुद्धा आपल्या मुलांसाठी अतिशय प्रभावी मानला गेला आहे. या उपायांमध्ये श्रद्धा आणि मन असणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही हे उपाय नियमित संकष्टीला करत गेलात तर बाप्पा तुमचे जीवन आनंदानं नक्कीच भरून टाकतील. धन्यवाद.